खोपोली पोलीस ठाण्याअंतर्गत आज दिनांक रोजी एक जुगाराची आपण कारवाई केली गेलेली आहे. खात्रीशीर जी बातमी मिळाली होती त्या अनुषंगाने काटण परिसरामध्ये एका घरामध्ये काही इसम जुगार खेळत असल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही आमचे गुन्हे प्रकरण पथक जे आहे त्याचे अधिकारी, अंमलदार आणि बीटचे अधिकारी अशी संयुक्त अशी मोहीम राबवली होती. त्या मोहिमेअंतर्गत घरावरती आम्ही छापा टाकला होता वरिष्ठांच्या परवानगीने आणि सदर वेळेस तिथे एकूण 17 इसम आहेत ते जुगार खेळताना आपल्याला मिळून आलेले आहेत. त्यांच्याकडनं जुगारातील जवळपास 4,30,000 रुपये रक्कम आपण हस्तगत केलेली आहे. तसंच जुगार खेळण्यासाठी जे काही साधनं लागतात, पत्ते, काही इतर साहित्य असे आपण जप्त केलेले आहेत. आणि जे आरोपित आहेत हे बहुतेक खालापूर, खोपोली परिसरातील काही रहिवासी आहे. काही लोकांवरती पूर्वीच्याही जुगाराचे केसेस रजिस्टर आहेत. त्या संदर्भात आम्ही तपास सुरू केलेला आहे आणि पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. हे सर्व करत असताना आम्हाला एक जनतेला एक आव्हान करणं गरजेचं आहे. माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्री अंचल दलाल मॅडम यांनी कोणत्याही प्रकारे जुगार अड्डे, मटका, अवैध दारू यांच्यावरती कडक शासन करण्यात येईल किंवा त्यांना कोणताही अभय देण्यात येणार नाही, या संदर्भात सूचना आम्ही प्रसारित केलेल्या आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुन्हा एकदा कळवतो की जे अवैध धंदे चालणारे जे इसम आहेत त्यांनी सुधारावे, यापुढे काही कृत्य करू नये. जर काही त्यांनी धाडस केल्यास त्यांना अशाच प्रकारे कडक कायदेशीर कारवाईला सामोरं जावे लागेल. धन्यवाद.